नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनाविषयीची माहिती, भाषण किंवा निबंध पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, माहिती सुरुवात करूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते मी त्रिवार, वंदन करते मी त्रिवार. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार तसेच प्रख्यात कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य समाजाची अस्मिता जागवणारे पहिले महामानव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. भीमराव बालपणापासूनच अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेत असताना बालपणीच जातीय भेदभाव आणि अपमानाचा सामना करावा लागला. अनिष्ट चालीरीती व रूढी परंपरा माणसाचे हक्क कसे हिरावून घेते हे त्यांनी जवळून पाहिले. भीमरावांनी शाळेत शिक्षण घेत असताना ज्ञान आत्मसात करून अज्ञानाची आग विझविण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे ठरवले. भीमराव आंबेडकर भीमाबाईचे पुत्र होते. त्यांचे वडील रामजी आंबेडकर भारतीय सैन्यात सुभेदार होते. 1894मध्ये वडिलांच्या निवृत्तीनंतर ते संपूर्ण कुटुंबासह सातारा येथे राहायला गेले. त्यांचा जन्म एका गरीब दलित जातीच्या कुटुंबात झाला. त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबाला उच्चवर्गीय कुटुंबे अस्पृश्य मानत होती. ब्राह्मण आणि विशेषाधिकार प्राप्त समाजातील उच्च वर्गाव्यतिरिक्त त्यांना वर्गाच्या बाहेर बसायला लावले होते. त्यांना पाणी प्यायचे होते तेव्हाही एका शिपायाने पाण्याला हात लावण्याची परवानगी नसल्यामुळे ते उंचावरून ओतले, कारण त्यांना पाणी आणि पाण्याच्या भांड्याला स्पर्श करण्याची परवानगी नव्हती. आंबेडकरांना लष्करी शाळेसह सर्वत्र समाजाकडून एकटेपणाचा आणि अपमानाचा सामना करावा लागला. मुंबईतील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये शिकवणारे ते एकमेव दलित होते. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ते 1908मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये दाखल झाले.
त्यांचे यश हे दलितांसाठी आनंदाचे कारण होते, कारण असे करणारे ते पहिले व्यक्ती होते. 1912मध्ये त्यांची बॉम्बे विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयात पदवी संपादन केली. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनमध्ये पूर्ण केले. पुढे ते आपल्या मायदेशी भारतात परतले. भारतात परतल्यावर त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा अशी जबरदस्त घोषणा देत दलित समाजाला साद घातली. भीमरावांनी शांततेच्या मार्गाने आंदोलने, सत्याग्रह करीत दीनदलितांच्या न्याय व हक्कासाठी जीवनाचे रान केले. त्यांची कळकळ व प्रेम पाहून दलित समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. डॉक्टर बाबासाहेबांनी अस्पृश्यतेचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केले. नाशिकच्या काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा म्हणून ते झटले. महाडच्या चवदार तळ्यावर दलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी लढा उभारला. मूकनायक व बहिष्कृत भारत सारखी वृत्तपत्रे सुरू करून समाज प्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. भारत देश स्वतंत्र झाल्यावर देशाची उत्तम राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य त्यांनी पार पाडले. हिंदू कोड बिल, स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क, अस्पृश्यता निवारण, जातीभेद निवारण, उचनीच भेदभाव निवारण अशी महान कार्य त्यांनी केली. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी जातीभेदाविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांना आयुष्यभर वेदना आणि अपमानाला सामोरे जावे लागले. त्यांनी अस्पृश्य आणि इतर उपेक्षित समुदायांसाठी स्वतंत्र निवडणूक प्रणालीची कल्पना मांडली. दलित आणि इतर बहिष्कृतांसाठीच्या आरक्षणाची संकल्पना त्यांनी मांडली आणि तिला आकार दिला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो समर्थकांसह नागपुरात बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. सुरुवातीला आंबेडकरांना इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मही समजला. 1935 मध्ये नाशिक जिल्ह्यातील येवला येथे डिप्रेस्ड क्लासेसच्या कॉन्फरन्समध्ये भीमराव आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली. हे कोणत्याही प्रकारचे वैर आणि हिंदू धर्माचा विध्वंस करण्यासाठी जाहीर करण्यात आले नव्हते, परंतु हिंदू धर्माशी अजिबात सुसंगत नसलेली काही मूलभूत तत्त्वे घेऊन निर्णय घेण्यात आला.
त्यांनी आपल्या अनुयायांना हिंदू धर्म सोडून इतर धर्म स्वीकारण्याचे आवाहन केले. या धर्मांतरणाच्या घोषणेनंतर हैदराबादच्या निजामापासून इस्लामच्या अनेक ख्रिश्चन मिशनऱ्यांनी त्यांना कोट्यावधी रुपयांची प्रलोभने दाखवली, परंतु त्यांनी ती सर्व नाकारली. निसंशयपणे त्यांना दलित समाजाची आर्थिक स्थिती सुधारण्याची देखील इच्छा होती, परंतु इतर लोकांच्या पैशावर अवलंबून न राहता त्यांच्या मेहनतीने आणि संघटनेने. याशिवाय आंबेडकरांना असा धर्म निवडायचा होता ज्यांच्या केंद्रस्थानी माणूस आणि नैतिकता असेल, त्यात स्वतंत्र समता आणि बंधुता असेल. कोणत्याही परिस्थितीत त्यांना जातीवाद आणि अस्पृश्यतेच्या रोगाने जखडलेला असा धर्म स्वीकारायचा नव्हता किंवा अंधश्रद्धा आणि दांभिकता असलेला धर्म निवडायचा नव्हता. बौद्ध धर्म प्रज्ञा, करुणा आणि समता शिकवते. ते म्हणाले की मनुष्याला या गोष्टी शुभ आणि आनंदी जीवन जगण्यासाठी हव्या असतात. स्वतःच्या असामान्य कर्तृत्वाने काळाच्या मार्गावर दमदार पावले उमटवणारा हा महान तपस्वी, ज्ञानोपासक, दीनदलितांचा कैवारी 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेला. बाबासाहेबांच्या महान राष्ट्रसेवेप्रती त्यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या प्रारंभी 14 एप्रिल 1990 रोजी त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावले, अशा महान महामानवास बाबासाहेबांना माझा शतशत नमन, शतशत नमन. मित्रांनो, अशाच महान नेत्यांचे नेहमी वाचन करत राहा, त्यांचे अनुकरण करत राहा आणि नेहमी खेळत राहा, खा, अभ्यास करा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Dnyandeep Swadhyayला असेच सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक. सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा.